उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या आदेशान्वये पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे यांच्या मार्गदर्शनानुसार उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत nylon manja विक्री करण्याबाबत माहिती घेत असताना उपनगर पोलीस स्टेशन गुन्हेशोध पथकातील पोलीस अंमलदार गौरव गवळी यांना गोपनीय माहिती मिळाली की एक इसम सैलानी बाबा चौक येथे manja विक्री करण्याकरिता येणार आहे. सदर बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळ यांना सांगितली असता बातमीची खात्री करण्याकरिता लागलीच गुन्हेशोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस हवालदार इम्रान शेख, पोलीस अंमलदार गौरव गवळी, पोलीस अंमलदार अनिल शिंदे असे पथक रवाना केले असता जुना सायखेडा रोड गणपती मंदिराजवळ सैलानी बाबा चौक येथे एक इसम संशयास्पद मिळून आल्याने त्याच्याकडे असलेल्या पिशवीची झडती घेतली असता त्यात दोन nylon मांजाचे गट्टू मिळून आले. सदरचा manja कोठून आणला याची विचारपूस केली असता NASHIK ROAD परिसरातून सदर manja घेतला असल्याची त्याने कबुली दिली. NASHIK ROAD भागातील nylon manja विक्री करणाऱ्या दोन संशयितांना ताब्यात घेतले असता त्यांच्याकडून एकूण nylon मांजाचे गट्टू हस्तगत केले असून सदर आरोपींना तपासाकामी ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्यावर उपनगर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास उपनगर पोलीस करीत आहेत.
sankrant सणानिमित्त NASHIK शहरात मोठ्या प्रमाणात डिसेंबर आणि जानेवारी या दोन महिन्यात patang उडवला जातो. परंतु patang उडवताना nylon manja वापरणे हे कायद्याने बंदी आहे, कारण की nylon manja हा इमारत, झाडे अशा ठिकाणी अडकून त्याच्यामुळे अनेक प्राणी, पक्षी आणि मानवी जीवितास धोका निर्माण झालेला आहे. मागच्या काही वर्षांपूर्वी किंवा मागच्या वर्षी देखील अनेक लोकांनी आपले प्राण गमावलेल्याचे उदाहरण आपल्यासमोर मांजातून आलेले आहे, manja वापरातून आलेले आहे. त्यामुळे माननीय पोलीस आयुक्त सर NASHIK शहर, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन आणि सहाय्यक पोलीस आयुक्त NASHIK विभाग यांनी नांजा manja विक्री करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेशित केलेले आहे. उपनगर पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार गौरव गवळी यांना एक इसम सैलानी बाबा चौकात नांजा nylon manja विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे डी बी पथकाचे P S I Prabhakar Sonawane, police हवालदार इम्रान शेख, पोलीस हवालदार विनोद लखन, पोलीस हवालदार गौरव गवळी, पोलीस अंमलदार अनिल शिंदे, चालक पोलीस अंमलदार यांनी सदर ठिकाणी सापळा लावला आणि त्या ठिकाणी इसम नामे प्रज्वल गुंजाळ, यश कांगणे, शुभम गुजर यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून एकशे एक मांजाचे गट्टू ज्याची किंमत ऐंशी हजार आठशे रुपये आहे सह ताब्यात घेतले. त्यानंतर उपनगर पोलीस स्टेशनला त्यांच्यावर गुन्हा क्रमांक चारशे एक्केचाळीस ऑब्लिक चोवीस भारतीय न्याय संहिता दोनशे तेवीस, दोनशे ब्याण्णव, तीनशे त्र्याण्णव प्रमाणे तसेच पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी कलम पाच पंधरा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर नाय nylon मांजाचे होणारे घातक परिणाम लक्षात घेता nylon manja वापरणार कायद्याने बंदी असताना देखील जर नायला nylon manja वापरून कोणी patang उडवला तर त्याच्यावर पोलीस विभागातर्फे कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. जे ज्युवेनाईल आहेत किंवा जे अठरा वर्षापेक्षा कमी वयाची मुलं आहेत परंतु nylon manja विक्री nylon manja वापरून प-, patang उडवताना निदर्शनास आले तर त्यांना त्यांच्या पालकांना त्या ठिकाणी जबाबदार धरण्यात येईल आणि कायदेशीर कारवाईला देखील सामोरं जावं लागेल. म्हणून nylon मांजाचे होणारे घातक परिणामांना लक्षात घेता nylon मांजा कृपया कोणी वापरू नये असं आवाहन पोलीस विभागातर्फे करण्यात येत आहे. धन्यवाद.